हाय फ्रेंड्स, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अशी एक साडी जी दिवाळी, लग्न सोहळे आणि खास प्रसंगांसाठी एकदम परफेक्ट आहे. हो, या आहेत राजलक्ष्मी साड्या. सध्या या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. रॉयल लुक, आकर्षक कलर कॉम्बिनेशन आणि सुंदर हँडवर्क ब्लाऊज म्हणजे फॅशनचा आणि पारंपरिकतेचा परिपूर्ण कॉम्बिनेशन. ही राजलक्ष्मी साडी दिसते तितकीच रिच आणि क्लासी आहे. फॅब्रिकबद्दल सांगायचं झालं तर ही साडी फँडी सॅटिन मटेरियलमध्ये तयार केली आहे, जी एकदम स्मूथ, सिल्की आणि लाईटवेट आहे. दिवसभर घातली तरी ती आरामदायक वाटते आणि प्रत्येक हलक्याशा हालचालीत तिचा सिल्की स्पर्श उठून दिसतो. साडीमध्ये झरी जॅकवॉर्ड विविंग पूर्ण बॉडीवर दिलेली आहे आणि त्यासोबत आहे सुंदर पल्लू, ज्यामुळे साडीला एलिगंट आणि रॉयल फिनिश मिळते. बॉर्डरवर सुंदर गोल्डन झरी डिझाईन केलेले आहे, जे कोणत्याही फेस्टिव्ह लुकसाठी परफेक्ट आहे. ब्लाऊज मटेरियल आहे बिनझरी कॉटन आणि त्यावर केलेला आहे अतिशय सुंदर गोल्डन बीड्स हँडवर्क. या हँडवर्कमध्ये वापरलेले रंगीत धागे, गुलाबी, पिवळे आणि सोनेरी, हे ब्लाऊजला वेगळं आकर्षण देतात. त्यातच कॉन्ट्रास्ट कलर थ्रेडवर्क दिल्यामुळे साडी आणि ब्लाऊजचा कॉम्बिनेशन खूप उठून दिसतो. साडीच्या पल्लूवर छोटे छोटे टसल्स दिलेले आहेत, जे या साडीच्या लुकला आणखी फॅशनेबल टच देतात. ही साडी लग्न समारंभ, पारंपरिक फंक्शन, सण किंवा खास दिवशी घालण्यासाठी उत्तम आहे. यामध्ये तुम्हाला मिळतात पाच सुंदर कलर ऑप्शन्स आणि प्रत्येक साडीसोबत असतो contrast blouse. Classy pink, royal blue, elegant green, maroon आणि प्युअर गोल्डन अशा रंगांमध्ये हे कलेक्शन एकदम अप्रतिम दिसते. जेव्हा तुम्ही ही साडी घालता तेव्हा तुमचं प्रेझेन्स एकदम उठून दिसतं, कारण राजलक्ष्मी साडीचं नावच पुरेसं आहे रॉयलिटी दाखवायला. तर ही होती आजची खास राजलक्ष्मी साडी कलेक्शन. सुंदर झरी विविंग हँडवर्क आणि सिल्क स्मूथ फॅब्रिकसह. जर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा कोणता कलर तुम्हाला सर्वात जास्त आवडला. व्हिडिओ लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच सुंदर साड्यांच्या अपडेट्स पाहण्यासाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.